आता आतापर्यंत आपण इंग्लिशमध्ये काय काय बघितलं? आपण बघितलं की इंग्लिशमध्ये कोणतंही वाक्य सुरू करण्यासाठी किंवा कोणतेही वाक्य लिहिण्यासाठी, ठीक आहे, तर त्या वाक्याची सुरुवात किंवा ते वाक्य लिहिण्यासाठी आपल्याला एक रूल फॉलो करावा लागतो इंग्रजीचा. जो रूल आहे की वाक्याच्या सुरुवातीला पहिले सब्जेक्ट येतो, सब्जेक्ट नंतर हेल्पिंग वर्ब किंवा सपोर्टिंग वर्ब येतं आणि सपोर्टिंग वर्ब नंतर येतो आपला मेन वर्ब आणि नंतर शेवटी येतो आपला ऑब्जेक्ट, बरोबर.
Main verb.
तर या रूलने आपण वाक्य बनवतो आणि प्रत्येक इंग्रजीच्या वाक्यामध्ये हा रूल अप्लाय होतोच, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये आपण नंतर सुरुवात केली होती सब्जेक्ट शिकायला, ठीक आहे. सब्जेक्ट किती होते आपले? 10 सब्जेक्ट होते, 2 नाऊन आणि एक होता तुमचा I, you, परत यू, त्याच्यानंतर we, he, she, it, they, ठीक आहे. एवढे सगळे काय होते? सब्जेक्ट होते. त्याच्यामध्ये काही सब्जेक्ट हे सिंग्युलर असतात आणि काही सब्जेक्ट हे काय असतात? प्लुरल असतात. ओके, Then हे सब्जेक्ट शिकल्यानंतर आपण सुरू केला होता वर्ब.
Plural.
वर्ब कशाला म्हणतो आपण? कोण सांगल वर्ब कशाला म्हणतो? सांगतो कोणी की आपण वर्ब कशाला म्हणतो? तुम्हाला जे माहित असेल ते सांगा. बरेचसे स्टुडंट जुने आहेत, त्यांना माहिती पाहिजे या गोष्टी.
सर, आपली किंवा इतरांची क्रिया दर्शवण्यासाठी जो वापरतात त्याला वर्ब असे म्हणतात.
राईट, ठीक आहे.
दिलेल्या वाक्य.
वाक्यामध्ये जी पण एखादी मनुष्याची, प्राण्याची किंवा वस्तूची जी पण क्रिया दर्शवण्यासाठी किंवा अवस्था दर्शवण्यासाठी ज्या शब्दाचा उपयोग केला जातो त्याला आपण काय म्हणतो? त्याला आपण म्हणतो वर्ब. ठीक आहे, मेन वर्ब. मग ती क्रिया कोणती असू शकते? ती क्रिया कोणती असू शकते? लिहिण्याची क्रिया, वाचण्याची क्रिया, खाण्याची क्रिया, ठीक आहे, बसण्याची क्रिया, त्याच्यानंतर भरपूर काही क्रिया असू शकतात. या सगळ्या क्रियांसाठी जो शब्द वापरला जातो त्याला आपण काय म्हणतो? वर्ब म्हणतो. म्हणजेच काय म्हणतो? मेन वर्ब. ठीक आहे. मग फॉर Example लिहिण्याला आपण काय म्हणतो?
Main verb.
राईट. तर राईट हा काय वर्ब आहे. त्याच्यानंतर रीडिंग, वाचण्याला काय म्हणतो आपण? रीड करणं, तर तो काय मेन वर्ब आहे. त्याच्यानंतर चालण्याला आपण काय म्हणतो? वॉक, तर ते पण काय आहे? तो मेन वर्ब आहे. तर हे सगळे काय आहेत? वर्ब आहेत, बरोबर. आणि प्रत्येक वर्बचे 4 फॉर्म पडतात, ठीक आहे. प्रत्येक वर्बचे काय पडतात? 4 फॉर्म पडतात, ठीक आहे. V1, V2, V3 आणि V4. 4 form कसे? आता हे मी का सांगतोय, आपल्याला नेक्स्ट लेक्चर जे चालू करायचं आहे, नेक्स्ट पोर्शन, त्याच्यात या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला काल पण बोललो होतो की हे सगळं तुम्ही पाठच करून ठेवा, ठीक आहे. 4 फॉर्म कसे? तर सपोज आपण एखादा वर्ब घेऊ, प्ले, खेळण्याची क्रिया. बोला मॅडम.
बंद आहे मॅडम आता 3:30 वाजेपर्यंत. हो. चाल, खेळण्याची क्रिया, खेळण्याला आपण काय म्हणतो? प्ले. मग याचे चार फॉर्म कोणते पडतात? प्ले, प्लेड, प्लेड आणि प्लेइंग.
नाही.
ठीक आहे. हे काय पडतात? चार फॉर्म. म्हणजे दुसऱ्या आणि तिसऱ्या फॉर्मला काय लागतो? ईडी प्रत्यय लागतो त्याच्या शेवटी, राईट? सो मग व्हर्बचे दोन प्रकार पडतात. मी सांगितलं होतं, परत एकदा सांगतो. व्हर्बचे काय पडतात? दोन प्रकार पडतात. मागचे लेक्चर कोणी कोणी अटेंड केलेले नाहीयेत? सगळे होते का?
सर, काल का?
नाही, मागचे.
काल का?
कालचं ठीक आहे, मागचे म्हणतो मी. म्हणजे या गोष्टी परत मला रिव्हिजन करायची गरज आहे का थांबू मी ते डायरेक्ट नेक्स्ट चालू करू? सगळ्यांनी केलेले आहेत का मागचे लेक्चर? लक्षात आहे? मग मी आपण हे थांबवू जरा.
नाही, करा सर एकदा एक्सप्लेन.
ठीक आहे, माझी स्क्रीन सगळ्यांना दिसत असेल. या नोट्स मी ऑलरेडी दिलेल्या आहेत सर्वांना.
हो, दिसते.
ठीक आहे. तर चार फॉर्म आपण बोललो. बघा, इथं मी दिलेला आहे. वर्ब कोणता आहे? समजा चालण्याची क्रिया, चालण्याची काय आहे? क्रिया. तर त्याला आपण काय म्हणतो? वॉक. इंग्रजीमध्ये त्याला म्हणतो वॉक.
Walk,
मग वॉकचे काय आहे? वॉक, वॉक, त्याच्यानंतर वॉक आणि वॉकिंग.
walk, walk.
ठीक आहे. तर V1 आणि V2, V2 आणि V3 काय असतो आपला? सेम असतो. ठीक आहे. तर हे अशा प्रकाराने प्रत्येक व्हर्बचे, म्हणजे ज्या शब्दाने क्रिया किंवा अवस्था दाखवली जाते त्याचे चार फॉर्म पडतातच आणि ज्या व्हर्बचे चार फॉर्म पडत नसतील तो व्हर्ब नाही. लक्षात आलं? हे नेहमी लक्षात ठेवा इंग्रजीमध्ये. मग व्हर्बचे दोन प्रकार पडतात. एक मेन वर्ब, त्यालाच आपण म्हणतो लेक्सिकल वर्ब, आणि दुसरा पडतो हेल्पिंग वर्ब. आजच्या लेक्चर नंतर पुढं कोणत्याच लेक्चरला सुट्टी पडणार नाही माझ्याकडून, हं? सांगून देतो. आता सगळ्या सुट्ट्या घेऊन झाल्या माझ्या, बरंच माझा सिलेबस मागे राहिला. ठीक आहे, आता सुट्टी घेणार नाही. Then मग सेकंड प्रकार पडतो वर्बचा, तो पडतो हेल्पिंग वर्ब किंवा सपोर्टिंग वर्ब किंवा ऑक्झिलरी वर्ब. हेल्पिंग वर्बला सपोर्टिंग वर्ब म्हणतात, सपोर्टिंग वर्बला ऑक्झिलरी वर्ब पडतात. आणि या मेन वर्बचे किंवा लेक्सिकल वर्बचे दोन प्रकार पडतात. कोणते? रेग्युलर आणि इरेग्युलर. ठीक आहे. आणि प्लस हेल्पिंग वर्ब किंवा सपोर्टिंग वर्बचे पण दोन प्रकार पडतात. कोणते? प्रायमरी ऑक्झिलरी आणि मॉडल ऑक्झिलरी. तर आपण मेन वर्बचे पहिले दोन प्रकार एक रिवाइज करून घेऊ, रेग्युलर वर्ब आणि इरेग्युलर वर्ब. मग रेग्युलर वर्ब कोणते? की ज्यांच्या शेवटी ईडी प्रत्यय लागतो ते कोणते असतात? रेग्युलर मेन वर्ब. ठीक आहे. कोणते पण ज्यांच्या शेवटी ईडी प्रत्यय लागतो चार फॉर्म पाडत असताना त्यांना काय म्हणतात? Regular main verb. आणि ज्यांच्या शेवटी ईडी प्रत्यय लागत नाही ते असतात इरेग्युलर वर्ब. फॉर एक्झाम्पल बघा, इथं मी तुम्हाला इरेग्युलर वर्बचं एक एक्झाम्पल दिलंय. ईट. ईटचा सेकंड फॉर्म येतो एट. ठीक आहे. आणि थर्ड फॉर्म येतो इटन आणि चौथा फॉर्म येतो इटिंग. आता याच्यामध्ये V2 आणि V3 काय आहे बघा, वेगळा वेगळा, बरोबर?
Eating. वेगळ्या वेगळ्या.
म्हणून हा काय इरेग्युलर वर्ब आहे. आणि जो रेग्युलर वर्ब असतो त्याच्यामध्ये V2 आणि V3 सारखाच असतो.
हे सिंपल प्रमाणे तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर मेन वर्ब किंवा लेक्सिकल वर्बचे दोन प्रकार पडतात, रेग्युलर वर्ब आणि इरेग्युलर वर्ब. हे लक्षात आलं? आता आपण जाऊ वर्बच्या दुसऱ्या प्रकाराकडे.
हो सर.
कोणता वर्बचा दुसरा प्रकार आहे? हेल्पिंग वर्ब, सपोर्टिंग वर्ब किंवा ऑक्झिलरी वर्ब. ठीक आहे. म्हणजे याचा अर्थ एकच आहे, हेल्पिंग वर्बला सपोर्टिंग वर्ब म्हणतात, सपोर्टिंग वर्बलाच काय म्हणतात? ऑक्झिलरी वर्ब म्हणतात. मग याचे परत दोन प्रकार पडतात, कोणते?
Auxiliary.
प्रायमरी ऑक्झिलरी आणि
Modal.
Model.
कोणता पडतो?
Modal.
Modal auxiliary.
Modal.
Right? हो, बरोबर.
हो.
बघा, मग प्रायमरी ऑक्झिलरी आणि मॉडल ऑक्झिलरी. ठीक आहे. मग आपण प्रायमरी ऑक्झिलरी वर्ब शिकलो होतो. प्रायमरी ऑक्झिलरी मध्ये तीन प्रकारचे वर्ब येतात. एक येतो टू बी, टू have आणि to do.
To do.
ठीक आहे. मग टू बी मध्ये कोणते कोणते सपोर्टिंग वर्ब येतात? Am, is, are,
Am, is, are, was, were.
Walk there.
Was, were, बरोबर. ठीक आहे. आणि टू have मध्ये कोणते येतात? Have, has आणि had.
Have, has, had.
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 बरोबर. आणि टू do मध्ये येतात do, does आणि डीड. हे
Do,
Do, does.
कोणते आहेत?
did.
हे आहेत प्रायमरी ऑक्झिलरी. आणि दुसरा कोणता आहे? Modal auxiliary. Modal auxiliary मध्ये काय काय येतं? Will, would, त्याच्यानंतर can, could, हे सगळे काय आहेत? Modal auxiliary.
Modal.
आणि हे याच्यानंतर आणि आपण एक अजून एक गोष्ट सगळ्यात महत्वाची की टू बी मध्ये जे येतो am, is, are, was, were यांच्यानंतर मेन वर्बचा कोणता फॉर्म येतो?
V4.
V4 येतो.
V4, sir.
हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. Am, is, are, was, were ज्या पण वाक्यात आला त्याच्यानंतर मेन वर्बचा V4 form येतो. म्हणजेच काय येतं? ING प्रत्यय, प्लेइंग, वॉकिंग.
चौथा. चौथा. I
ठीक आहे, ING प्रत्यय लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर have, has, had हे जे मेन वर्ब सपोर्टिंग वर्ब आहे याच्यानंतर मेन वर्बचा कोणता फॉर्म येतो
V3.
V
V
सांगा?
V3.
V3, sir.
V3 येतो. कोणता फॉर्म येतो? V3 येतो.
V3.
V3.
आणि do, does, did नंतर मेन वर्बचा कोणता फॉर्म येतो?
V1. V1 येतो सर. V1.
V1 येतो. Right, V1. तसंच मॉडल ऑक्झिलरी नंतर मेन वर्बचा कोणता फॉर्म येतो सांगा? आम्ही सांगितलं होतं Model auxiliary नंतर शाल आणि विल या स्वतः मॉडल ऑक्झिलरी आहेत.
Shall, will.
मॉडल ऑक्झिलरी नंतर मेन वर्बचा V1 form येतो.
V3. V1.
V1. परत मला Repeat करा एका एकाने, सांगा परत.
V1.
Am, is, are, was, were नंतर काय येतं?
V4.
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 V4. त्याच्यानंतर have, has, had नंतर काय येतं?
V3.
V3, sir.
V3.
V3. आणि मॉडल ऑक्झिलरी नंतर काय येतं?
V1.
V2.
V1. V1.
V1.
V1.
1.
V1.
V1.
आणि do, does, did नंतर काय येतं?
V1.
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 V1. म्हणजे मॉडल ऑक्झिलरी आणि do, does, did नंतर V1 येतो. ठीक आहे. मॉडल ऑक्झिलरी कोणत्या कोणत्या आहे बघा, लक्षात घ्या, परत सांगतो तुम्हाला. Will, me modal auxiliary जास्त शिकवल्या नाही, त्या का नाही शिकवल्या? त्याचं आपल्याला फ्युचर टेन्स ज्यावेळी आपण शिकू त्यावेळी सगळ्या मॉडल ऑक्झिलरी मला शिकवायच्या आहेत परत. पण त्याच्यामुळे मी फक्त तुम्हाला इथे मॉडल ऑक्झिलरी सांगतोय का मॉडल ऑक्झिलरी मध्ये कोणत्या कोणत्या येतात बघा. Can, could. आता कॅन हा प्रेझेंट मध्ये वापरायचा, कुड हा पास्ट मध्ये वापरायचा, बरोबर. त्याच्यानंतर बघा will, would, will, would.
हो.
त्याच्यानंतर शॅल, should. ठीक आहे. त्याच्यानंतर मे, माईट, हे काय आहे? Modal auxiliary. नंतर should have, could have, हे पण काय आहे? Modal auxiliary. Okay,
हो सर. ओके.
समजलं इथपर्यंत? आता आपल्याला जो नेक्स्ट चॅप्टर सुरू करायचा आहे त्याच्यावर आपण येऊया की मला काय सांगायचंय.
हो सर.
काय म्हणता बाबा? बंद आहे बाबा, आता 3:30 वाजता. आता इथे मी एक वाक्य लिहितो. हा, चला येऊ आपल्या सब्जेक्टवर. I played cricket आणि दुसरं वाक्य आहे I am playing.
Playing cricket.
काय फरक आहे दोघी वाक्यांमध्ये? कोणाला सांगता येईल सांगा, मग मी सांगतो.
मी क्रिकेट खेळलो. पहिलं वाक्य पास्ट टेन्स.
आता याच्यात लक्षात घ्या. नाही नाही नाही, टेन्स मध्ये नाही विचारलं मला, आपल्या रूल नुसार सांगा. माईक कोणाचा चालू आहे?
ईडी प्रत्यय लागला सर.
ईडी प्रत्यय लागला, बरोबर. चला अजून बघा, चला मी सांगतो आजचा आपला चॅप्टर काय आहे पहिले लक्षात घ्या.
हो.
सिलेबसचा सब्जेक्ट काय आहे ते पहिले लक्षात. मीटिंग डिस्कनेक्ट झाल्यावर परत कनेक्ट करा. Supporting verb as a main verb, म्हणजे वाक्यात सपोर्टिंग वर्ब हे मेन वर्ब सुद्धा म्हणून सुद्धा वापरू शकतो. याचा मी तुम्हाला मागच्या लेक्चरला एक सांगितलं होतं की प्रायमरी ऑक्झिलरी आणि मॉडल ऑक्झिलरी वर्ब याच्यामध्ये डिफरन्स काय आहे की प्रायमरी ऑक्झिलरी वर्ब मध्ये जे वर्ब येतात म्हणजे जे सपोर्टिंग वर्ब येतात, ठीक आहे. प्रायमरी ऑक्झिलरी म्हणजे प्रायमरी ऑक्झिलरी वर्ब म्हणजे सपोर्टिंग वर्ब, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये जे सपोर्टिंग वर्ब येतात हे मेन वर्ब म्हणून वापरू शकतो. पण मॉडल ऑक्झिलरी वर्ब मध्ये जे वर्ब येतात म्हणजे can, could, shall, should, will, would, may, might हे जे आहेत हे सपोर्टिंग वर्ब काय मेन वर्ब म्हणून वापरू शकत नाही, म्हणून त्यांना मॉडल ऑक्झिलरी म्हणतात आणि यांना काय म्हणतात? प्रायमरी ऑक्झिलरी म्हणतात. इथपर्यंत समजलं?
प्रायमरी.
क्लिअर? राईट. तर आता पहिले आपण हे वाक्य बघू, कोणतं?
हो सर.
I am playing cricket. आता मला सांगा याच्यामध्ये सपोर्टिंग वर्ब आहे का I am playing क्रिकेटच्या वाक्यात?
नाही.
सांगा मला तुमच्याकडून लगेच उत्तराची अपेक्षा होती. का नाही सांगत आहे कोणीच? काय अडचण आहे सांगा, विचारा मला. अनिकेत पानिकेत, आवाज येतोय का माझा?
नाही. हो, येतोय.
हा, मग का नाही सांगत आहे तुम्ही मला सांगा.
सपोर्टिंग.
हे जे वाक्य मी बोल्ड केलं, चला तुमच्या लक्षात यावं, अजून सोय करतो तुमच्यासाठी. ज्या वाक्याला अंडरलाईन केली आहे त्या वाक्यात सपोर्टिंग वर्ब आहे का?
नाही.
Priyanka madam, Ranjita madam, Vishakha, तुम्हाला यायला पाहिजे होतं हे.
सर, एम हा सपोर्टिंग वर्ब आहे.
बरोबर. मग का नाही सांगितलं? पटकन सांगायचं. हा, तुम्हाला असं दुसऱ्या कोणासमोर मी विचारलं तुम्ही तर मला फार रेप्युटेशन खराब करून टाकाल माझं. हा? एक वेळ उत्तर सांगायचं, चुकलं तर चालतं, पण सांगायचं चुकलं तर चुकलं.
आहे सर. एम हा सपोर्टिंग वर्ब. हम्म. हो.
ठीक आहे. आता I am playing cricket, आपला रूल काय आहे?
हम्म.
सब्जेक्ट प्लस हेल्पिंग वर्ब किंवा supporting verb plus main verb plus object.
बरोबर. ऑब्जेक्ट.
बरोबर. हे वाक्य आपल्या रूल प्रमाणे आहे का मग?
हम्म.
हो, आहे.
हो.
हो सर, आहे.
आहे, बरोबर.
हो.
प्लेइंग काय आला तिथं?
V4.
V4.
V4 का आला? पण V4 का आला? कारण तिथं एम आहे, बरोबर. तिथं एम आला म्हणून काय आला?
एम आला.
V4 आला, बरोबर.
ING आला.
ठीक आहे.
हो सर.
म्हणजे काय आहे, तो जो प्लेइंग आहे तो V4 आहे. का आहे V4? कारण की तो एम आलेला आहे म्हणून प्लेइंग काय आहे? V4 आहे. आता आपण येऊ दुसऱ्या वाक्यामध्ये, I played cricket. आता आपल्या रूल प्रमाणे हे वाक्य आहे का? या वाक्यात सपोर्टिंग वर्ब आहे का?
नाही.
नाही.
नाही. नाही.
नाहीये, बरोबर. Then या वाक्यामध्ये मेन वर्ब कोण आहे?
हम्म.
Played.
Main verb क्रिकेटचे चार फॉर्म पडतं का?
Play play.
Played sir, played sir.
Play.
Played, played.
Played, बरोबर, प्लेड.
Play.
ठीक आहे. आता बघा, मी जे तुम्हाला जो हा सिलेबसचा आपला जो चॅप्टर आहे supporting verb as a main verb, हे समजवण्यासाठी मी तुम्हाला थोडं, आपला अजून तो चॅप्टर सुरू नाही केला आपण. आता ह्या जो वाक्य आहे ना, I played cricket, याचा अर्थ होतो मी क्रिकेट खेळलो. ठीक आहे. याचा अर्थ काय होतो? खेळलो. बघा, मी इथं लिहितो खेळलो, हा याचा मिनिंग आहे. आणि याचा जो मिनिंग आहे, याचा मिनिंग आहे मी
मी क्रिकेट खेळत आहे.
मी क्रिकेट खेळलो आहे.
नाही नाही नाही, थांबा, मी क्रिकेट खेळतो.
खेळत आहे. खेळतो.
मी क्रिकेट खेळतो.
बघा काय, मी क्रिकेट खेळतो आणि मी क्रिकेट खेळलो, हे असे दोघांचे वेगळे वेगळे काय आहे, तुमचे वाक्य आहे, त्यांचे मराठी मिनिंग असे होतात.
मी क्रिकेट खेळलो.
तर याच्यात जो प्लेड आलाय ना तुमचा, आपण बघितलं का प्रत्येक मेन वर्बचे चार फॉर्म पडतात, V1, V2, V3, V4, बरोबर. आता आपण इथं लगेच समोर लिहू प्लेड आणि काय चौथा फॉर्म कोणता?
प्ले.
प्लेइंग. ठीक आहे.
प्लेइंग.
प्ले.
इथं पण याला पण मी खाली घेतो. मीटिंग डिस्कनेक्ट झाल्यावर कनेक्ट करा परत. आता ह्या वाक्यात जो आहे प्लेड आलेला आहे, हा मेन वर्ब आहे. वाक्याचा अर्थ आहे की ती क्रिया पूर्ण झालेली. मी क्रिकेट खेळलो म्हणजे ना ती चालू आहे ना तो खेळतो आहे, म्हणजे काय तो नुकताच खेळलेला आहे. मी खेळलो, माझं झालं खेळून, असा अर्थ आहे त्या वाक्याचा, बरोबर. तर आता याच्यात जर सपोर्टिंग वर्ब आलेला नाहीये, बरोबर, याच्यात सपोर्टिंग वर्ब आहे का त्या वाक्यात?
नाही सर, नाही.
नाही.
नाही, सपोर्टिंग वर्ब त्या वाक्यात नाहीये, त्याच्यामुळे त्या वाक्यात आलेला जो मेन वर्ब आहे प्लेड, तो काय आहे?
Played.
V2 आहे.
V2.
आता हा जो प्लेड आहे हा काय आहे? हा V2 आहे. मग तो V3 कधी होईल? तर बघा,
I am played.
M नंतर येतो का प्लेड? कोणी सांगितलं? म्हणजे एवढं शिकवलं तरी पाण्यात. I have played cricket. आता हा प्लेड काय आहे? आता हा प्लेड काय आहे?
V3.
आता हा प्लेड V3.
V3.
तुमच्या लक्षात आलं मला काय सांगायचंय तुम्हाला? जे कन्फ्युजन आहे ना आपलं, प्लेड प्लेड दोन V1 V2 आणि V3 मध्ये अर्थ बदलतो. आणि ह्या वाक्यात जो प्लेड आहे हा काय आहे तुमचा? V2, V2 आहे.
V3.
आणि ह्या वाक्यात म्हणजे कोणत्या?
V2.
I played cricket मध्ये. आता याचं काय आहे ते बघा, इथं काय आहे?
V
Have has had नंतर काय येतो?
V3.
हा.
V3 येतो. म्हणून हा जो प्लेड आहे हा काय आहे? V3 आहे.
V3.
आणि काय सर याच्यातून चार्जर लावा लॅपटॉपला, लॅपटॉप बंद पडत लावलं, ठीक आहे. आता आपण ज्यावेळी have has had शिकलो, आता बघा वाक्याचे अर्थ बघा, ते पण सांगतो मी तुम्हाला. तर काय बदलतो बा वाक्याचा अर्थ काय होतो बघा. म्हणजे काय, पूर्वी कधीतरी खेळलेलो आहे, आता खेळतो का मी? क्रिया पूर्ण झालेली.
नाही.
Have has had आपण कधी वापरतो? एक तर क्रिया पूर्ण झालेली आहे हे दाखवण्यासाठी किंवा एखाद्या वस्तूवरचा मालकी हक्क दाखवण्यासाठी,
भूतकाळ. भूत.
मालकी हक्क दाखवून. हो.
बरोबर. या दोन गोष्टींसाठी आपण काय वापरतो? Have has had वापरतो.
Have.
मग ज्या वेळी हॅव नंतर प्लेड आला तुमचा त्यावेळी तो V3, आणि ज्या वेळी वाक्यामध्ये फक्त प्लेड आला किंवा त्याच्या आधी सपोर्टिंग वर्ब आला नाही तर तो काय आहे? V2 आहे.
V2.
V2.
समजला? तर अशाच प्रकारे तुमचे जे सपोर्टिंग वर्ब आहेत हे आपल्याला वाक्यामध्ये ऍज अ मेन वर्ब वापरायचे आणि मग ते V3 आणि V2 पडतील, त्यांचे डिफरन्स पडतील.
हो सर.
आता याच्यात कोणाला काही डाऊट आहे का ते मला पहिले विचारा. कोणाला नाही समजलं काही?